बाजारातून शेळी कशी खरेदी करावी, किती किमतीला खरेदी करावी? बघा, बाजारातून तीन प्रकारच्या शेळ्या खरेदी करता येतात. खाली शेळी, गाभण शेळी किंवा येलेली म्हणजे पिल्ल्यावाली शेळी. बघा, यांची क- किंमत ऋतूनुसार असते. बघा, जर एक शेळी जर तुम्ही पावसाळ्यामध्ये घेत असाल तर त्याची किंमत वेगळी असते आणि तीच शेळी जर तुम्ही अ, दिवाळीच्या नंतर म्हणजे हिवाळ्यात किंवा हिवाळा संपल्यानंतर तुम्ही जर ती शेळी खरेदी कर करीत असाल तर तिची किंमत वेगळी असत असते. बघा, आता हे जे मी अंदाज सांगत आहे किमतीचा ते आमच्या परभणी जिल्ह्यातील अ, अंदाज सांगत आहे बघा. अ, बाकी याच्यात हजार पाचशेचा तुम्हाला कुठं फरक असू शकतो. दोन हजार चोवीसमधील परभणी जिल्ह्यातील तुम्हाला शेळ्यांचे बाजारभाव क- आपल्या शेळ्या दाखवून तुम्हाला सांगणार आहे बघा. तर प्रत्येक शेळी तुम्हाला दाखवणार आहे त्याची किंमत काय होऊ शकते बाजारामध्ये, जेणेकरून तुम्हाला बाजारात शेळी खरेदी करताना अडचण येणार नाही. तर या बघा, दाखवू. बघा, बाजारामध्ये शेळ्याच्या किमती कशा प्रकारे ठरतात हे तुम्हाला आपल्या शेळ्या दाखवून एक अ, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू शकता आता आता ही जी शेळी दिसायली तुम्हाला, हे बघू शकता, पूर्णपणे झेड ब्लॅक शेळी आहे आणि तीन महिन्याची गाभण आहे बघा. बघू शकता, एकदम मोठ्या मापाची शेळी आहे. स्ट्रक्चर वगैरे चमक वगैरे तुम्ही बघू शकता. बघू शकता, एकदम नवाट शेळी आहे बघा. तिसऱ्या शेळी आहे आपली. तर हिची किंमत तुम्हाला तीन महिन्याची गाभण आहे, तर हिची किंमत तुम्हाला बाजारामध्ये एक बारा ते तेरा हजार रुपये तुम्हाला द्यावा लागणार आहे बघा. शेळी बघू शकता कशी आहे. तर तीन महिन्याची गाभण आहे, एक बारा ते तेरा हजार रुपये तुम्हाला बाजारामध्ये हिची किंमत करावी लागणार आहे. आता दुसरी शेळी तुम्हाला दाखवून देतो बघा. ही जी इकडं आपली बांडी एकदम मोठ्या मापाची शेळी आहे बघा आणि खाली तीन पिल्ले आहेत बघा. पिल्लं तुम्हाला दाखवून देतो कसे आहेत. हे बघू शकता, हे तिन्ही पिल्ले आहेत. पिल्ल्याहून तुम्हाला अंदाज येत असेल शेळीला दूध किती आहे. हे बघू शकता, एकदम मोठ्या मापाची आणि खूप स्ट्रॉंग शेळी आहे बघा आणि खाली तीन पिल्ले आहेत. तर आता तुम्हाला अशा शेळीची किंमत बाजारामध्ये जास्त करावी लागते, कारण कसं आहे, हिच्या खाली दोन बोकड आहेत आणि एक पाठ आहे. तर हिची किंमत तुम्हाला बाजारामध्ये एक सतरा ते अठरा हजार रुपये तुम्हाला सध्याच्या किमतीनुसार तुम्हाला बाजारामध्ये हिची किंमत करावं लागणार आहे. आता तुम्हाला तसं दुसरी एक अ, खाली शेळी दाखवतो बघा. हम्म, खाली शेळी ही पाही, ही जी आपली खिलार शेळी आहे सध्या खाली आहे बघा. शेळी बघू शकता कशी आहे, पूर्ण झेड ब्लॅकमध्ये आहे. चमक वगैरे तुम्ही बघू शकता. अशी जर शेळी तुम्हाला दिसली आणि खाली जर असली तर तुम्हाला एक अ, दहा ते अकरा हजार रुपये तुम्हाला हिची बाजारामध्ये द्यावं लागणार आहेत बघा. शेळी बघून घ्या. अ, तसं दुसरी एक पाट दाखवून दाखवून देतो तुम्हाला बघा. ही बघा, ही आपण नवीन खरेदी केलेली आहे.
ही बघा, ही पाट खाली म्हणून घेतली होती, एक दोन चार दिवस झाला आपल्या इथे लागली बघा. आता ही आपण एक अकरा हजार रुपयाला खरेदी केलेली आहे बघा. बघू शकता शेळीची क्वालिटी वगैरे. उस्मानाबाद उस्मानाबादीमध्ये शेळी आहे बघा, गावरानमध्ये मोडत नाही. दुसऱ्यान पाट आहे पण एकदम मोठ्या राशी शेळी आहे बघा. उंच, हाईट, बोन साईज, कानाची लांबी वगैरे आणि एकदम नव्वद दुसऱ्या नाही बघा. एक अकरा हजार रुपयाला आपण हिला बाजारातून खरेदी केलेली आहे. तसंच तुम्हाला दुसरी एक शेळी दाखवतो बघा. ही इकडं आपली होंडा. आता होंडा आपली यायला झालेली आहे बघा. तुम्हाला कास दाखवून देतो. हे बघू शकता, एका आठ ते दहा दिवस घेईल बघा अजून. कास बघू शकता तुम्ही आणि शेळी पण बघू शकता. तर हिचे तुम्हाला बघा मित्रांनो, यायला झालेल्या शेळीचे एक चौदा ते पंधरा हजार रुपये तुम्हाला करावं लागणार आहे. शेळी बघून घ्या. आता दुसरी एक अजून तुम्हाला पाट दाखवून देतो बघा. तर ही जी पाट आहे तर हिची बाजारामध्ये तुम्हाला आठ ते नऊ हजार रुपये बाजारामध्ये तुम्हाला हिची किंमत करावं लागणार आहे. ही जी बांडी पाट दिसायली तर हिची आठ ते नऊ हजार रुपये तुम्हाला अशी बाजारामध्ये किंमत करावं लागणार आहे. आता बघा, मी आपल्या परभणी जिल्ह्यामधील बाजारभाव सांगत आहे. होऊ शकतं इकडं तिकडं पा हजार पाचशेचा फरक पडू शकतो बघा, पण याच रेटमध्ये शेळ्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. तर बघू शकता या प्रकारे शेळ्याची बाजारात तुम्ही किंमत करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.